आज शुक्रवार पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जगभरातील मुस्लिम समुदायाने मोठ्या श्रद्धा, भक्तिभाव आणि उत्साहात ईद मिलाद-उन-नबी साजरी केली. मुस्लिम धर्माचे संस्थापक हजरत मुहम्मद पैगंबर यांचा जन्मदिवस या दिवशी असल्याने हा दिवस विशेष मानला जातो. जगभर ईदोन का ईद म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या पर्वाच्या औचित्याने ठिकठिकाणी मशिदींना रोषणाई करण्यात आली, भव्य मिरवणुका काढण्यात आल्या आणि धार्मिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. वाडा तालुक्यातील कुडूस, वडवली, कॅम्प, नारे आदी ठिकाणी हा उत्सव मोठ्या आनंदात पार पडला. येथे सकाळपासूनच मुस्लिम बांधवांची गर्दी पाहायला मिळाली. भव्य मिरवणुका, झेंड्यांची सजावट, इस्लामी घोषणाबाजी तसेच मुला मुलींचा उत्साह यामुळे वातावरण भारावून गेले होते. धार्मिक प्रवचन, प्रार्थना आणि सामूहिक नमाज या कार्यक्रमांनी वातावरणात भक्तिभावाचे स्वर दुमदुमले. या उत्सवी वातावरणात भारतीय जनता पार्टी वाडा तालुका माजी अध्यक्ष मंगेश पाटील यांनी विशेष उपस्थिती दर्शवून मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांच्यासोबत अमित शिर्के, उत्तम चौधरी, कल्पेश पाटील, कुडूस शहर प्रमुख विनोद जाधव यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांनी मुस्लिम समाजातील बांधवांना गुलाबाची फुले आणि पुष्पगुच्छ देऊन सणाच्या शुभेच्छा दिल्या. कुडूस, नारे, वडवली या शहरांमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षीही जातीय सलोखा आणि आपसी भाईचारा अनुभवायला मिळाला. येथे गणेशोत्सव, दिवाळी किंवा रमजान ईद, प्रत्येक सण प्रसंगी एकमेकांच्या घरी जाऊन शुभेच्छा देण्याची परंपरा टिकवली जाते. या परंपरेमुळे गावोगावी बंधुता आणि सामाजिक ऐक्याची भावना अधिक दृढ झाली आहे. मंगेश पाटील यांनी या परंपरेचा सन्मान राखत मुस्लिम बांधवांची घरोघरी भेट घेतली. लहान मुलांना गुलाबाची फुले देऊन शुभेच्छा दिल्या. त्यावेळी मुलांच्या आणि बांधवांच्या चेहऱ्यावर आनंदाचे भाव स्पष्ट दिसून आले. केवळ कुडूसपुरतेच मर्यादित न राहता पाटील यांनी नारे, वडवली, कॅम्प या गावांनाही भेट देऊन मुस्लिम समाजाच्या आनंदात सहभागी होऊन एकतेचा संदेश दिला. स्थानिक मुस्लिम बांधवांनी पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांचे आभार मानले. गावागावात प्रत्येक सण प्रेम, आपुलकी आणि बंधुतेच्या वातावरणात साजरा होतो, याचे उदाहरण म्हणजे आजचा उत्सव. माजी तालुकाध्यक्ष मंगेश पाटील यांची उपस्थिती आमच्यासाठी प्रेरणादायी आहे. असेच प्रेम आणि सलोखा कायम राहावा अशी भावना त्यांनी व्यक्त केली. वर्षभरात विविध सणांमध्ये समाजातील एकोप्याचा संदेश देणारी पाटील यांची कार्यशैली आदर्शवत असल्याचंही स्थानिकांनी नमूद केले. आजच्या आनंदोत्सवात त्यांची सक्रिय उपस्थिती पाहून मुस्लिम बांधवांमध्ये उत्साहाचे वातावरण होते.